नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. विद्यार्थी व पालक मित्र, जे तुमचे स्वप्न होते ते स्वप्न तुमच्या जवळपास साकार होण्याची जी वेळ आहे हे एक दोन दिवसा येऊन ठेपलेली आहे. म्हणजेच काय की ऑल इंडियाचा जो काही आज शेवटची तारीख होती ती एक्सटेंड होऊन 30 तारखेपर्यंत त्याचे चॉईस फिलिंग, रजिस्ट्रेशन हे वाढलेले आहेत आणि मग 5 तारखेला तुमचे रिझल्ट लागणार आहे. म्हणजे 5 तारखेला जे विद्यार्थी स्वप्न बघत होते की आम्हाला डॉक्टर व्हायचं आहे, हे विद्यार्थी आता नक्कीच 5 ऑगस्टला त्यांचं स्वप्न पूर्ण होणार, ते डॉक्टर होणार. त्याचबरोबर पॅरलली काही अदर स्टेटचे बी रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत, त्यांच्याही डेट्स आज होत्या त्या संपलेल्या आहेत, त्यांच्या काही प्रोसेस आहेत, अजून कुठल्या स्टेटच्या प्रोसेस चालू झालेल्या आहेत त्याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तसंच सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याची जी काही प्रोसेस चालू आहे सीईटी सेलच्या अंतर्गत जे काही रजिस्ट्रेशन आहे त्या रजिस्ट्रेशन बद्दल जे काही इन्स्ट्रक्शन्स आहेत त्याबद्दलही आपण बोललो होतो. तसंच आता याला वेळ किती राहिलेला आहे, विद्यार्थ्यांना आणि पालकांना काय काय प्रोसेस करायला आहे, काय जे काय काय खबरदारी घ्यायला पाहिजे याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसंच उत्तर प्रदेश या राज्याची MBBS BDS ची चॉईस फिलिंगची तारीख, त्याचं शेड्यूल जे आलेलं आहे त्याचंही बद्दल आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थ्यांनी पालकांनी त्याच्याबद्दल काय काय काळजी घ्यावी, कुठले कॉलेज निवडावे, काय त्याच्याबद्दल काय सविस्तर माहिती आपण आज चर्चा करणार आहोत. जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर Hi-Tech Educationच्या युट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून ही जी काही प्रोसेस आता चालणार आहे 3-4 महिने याच्याबद्दलची जी काही डेली अपडेट्स असतील ही आपल्यापर्यंत पोहोचली जाईल. मागच्या 4-5 दिवसात व्हिडिओ न येण्याचं कारण म्हणजे काय की सोबतच Hi-Tech Education मध्ये जी काय आपण काउन्सिलिंग करतो, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणे, जसं की मेडिकलचे फॉर्म असतील, त्याचबरोबर पॅरलली इंजिनिअरिंगची चॉईस फिलिंग आल्यामुळं थोडं बिझी शेड्यूल होतं, हेक्टिक होतं, सगळा स्टाफ त्याच्यामध्ये बिझी होता आणि विद्यार्थ्यांचे जी काही कामं होते ती पूर्णत्वात आणलेली आहेत. तरी पण अजून 20% काम शिल्लक आहेत, 80% मुलांचे फॉर्म भरणं झालेले आहेत, इंजिनिअरिंग मुलांचे 100% आपण त्यांच्या पर्सेंटाईलनुसार आपण चॉईस फिलिंग केलेली आहे. तर ह्या प्रोसेसमुळे व्हिडिओला थोडा उशीर झालेला आहे. आज वेळात वेळ काढून थोडं माहिती द्यावा म्हणून आपल्या समोर ह्या व्हिडिओ मार्फत येत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन विषयावर चर्चा करणार आहोत की महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन तारीख म्हणजे जवळपास 2 दिवसात संपणार आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी पालकांनी काय खबरदारी घ्यायची, तसंच ऑल इंडिया कोट्यासाठी चॉईस जी फिलिंग दिलेली आहे विद्यार्थ्यांनी त्याबद्दल चॉईस कॉलेज निवडल्यानंतर काय प्रोसेस करायची याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसंच महत्वाचं म्हणजे उत्तर प्रदेशचे काही शेड्यूल आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण चर्चा करूया की ऑल इंडिया कोट्याबद्दल. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, जसं ऑल इंडिया कोट्याचं शेड्यूल डिक्लेअर झालं तर त्यावेळेस आपण एक व्हिडिओ बनवला होता. व्हिडिओ मार्फत आपण पहिल्या राऊंडची जी काही माहिती आहे आपण सगळ्या विद्यार्थी आणि पालकांपर्यंत आपण पोहोचवली होती. त्याचबरोबर आता त्याच्यामध्ये थोडा बदल झाला आणि नवीन शेड्यूल अपडेट झालं आणि बरेचसे विद्यार्थ्यांनी पालकांना वेळ भेटला की आपण नवीन याच्यामध्ये हे करावं, चॉईस फिलिंग आणि रजिस्ट्रेशन करावं. तर जे नवीन शेड्यूल जे आलेलं आहे याच्यामध्ये जे काय आहे की रजिस्ट्रेशनची तारीख जी आहे तारीख 31 जुलैपर्यंत वाढलेली आहे. तसंच चॉईस फिलिंगची तारीख पण तुम्हाला 31 जुलैला संध्याकाळी 11:59 पर्यंत वाढवलेली आहे. त्याचबरोबर चॉईस फिलिंगचं जे आहे 31 जुलैपर्यंत 11:55 तुम्हाला सांगितले. त्याच पद्धतीने याचं जे काही राऊंडचा निकाल आहे याचा राऊंडचा निकाल तुम्हाला 3 किंवा 4 ऑगस्ट रोजी लागला जाईल. म्हणजे 3 किंवा 4 ऑगस्ट रोजी जे विद्यार्थी एम्स कॉलेजचे किंवा अदर ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्नमेंटला जाऊ इच्छितात त्यांचा स्वप्न 3 किंवा 4 ऑगस्टला पूर्ण होणार. त्यांचं त्या लिस्टमध्ये नाव आल्याच्या नंतर त्यांचं स्वतःच आणि त्यांच्या वडिलांचं पालकांचं स्वप्न ते पूर्ण करणार, म्हणजे त्या दिवशी रिझल्ट असणार. तिथून पुढे तुम्हाला 4 ते 8 या 4-5 दिवसामध्ये तुम्हाला त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करायची आहे. तिथं जे काही कॉलेजची फीस असेल, डीडी असेल, डीडीच्या स्वरूपात असेल, जे काही डॉक्युमेंट्स असतील त्या कॉलेजच्या ज्या ज्या कॉलेजला तुम्ही लागलात त्या कॉलेजच्या पोर्टलवरती तुम्ही जाऊन तिथं कॉलेजला जाऊन सबमिट करणं आहे. जर तुमचं सिलेक्शन 15% झालं तर विद्यार्थी व पालक मित्र तुम्हाला फक्त 5 कॅटेगरीमध्येच बायफर्गेशन केलं जातं. त्या ज्या ज्या कॉलेजला नंबर लागला त्यांचा नोडल ऑफिसरचा नंबर त्याच्यावरती दिलेला असतो किंवा त्यांच्या पोर्टलवरती त्यांचे डॉक्युमेंट कॉन्टॅक्ट नंबर दिलेले असतात. त्या अनुषंगाने तुम्ही त्याचे डॉक्युमेंटची पूर्तता करणे, त्या कॉलेजचा काय जो डीडी असेल तो डीडी देणे. जर विद्यार्थ्याला ते कॉलेज फायनलच करायचं असेल आणि तिथंच त्याला पुढे 5 वर्ष शिकायचं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी रिटेन्शन फॉर्मवर साईन करून देणं गरजेचं आहे. बट समहाऊ काही विद्यार्थ्यांना स्टेट काउन्सिलिंगला जायचं असतं किंवा ऑल इंडियामध्ये सेकंड राऊंडला जायचं असतं, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं तर रिटेन्शन फॉर्मवर साईन नाही करायचे आणि नेक्स्ट राऊंडला अपग्रेड करायचं. हे झालं ऑल इंडियाचं शेड्यूल झालं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र स्टेटचं जे काही आपलं सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन चालू झालेलं आहे याची तारीख 30 तारीख लास्ट आहे. 30 तारखेला संध्याकाळी 11:55 पर्यंत ॲट the server time तुम्ही तिथं रजिस्ट्रेशन आणि तुमचं पेमेंट करू शकता, तुमचे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. यावर्षी सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे सीईटी सेलची जी काही प्रोसेस चालू झाली आहे, पहिल्यांदा सीईटी सेलची जी काही प्रोसेस त्यांच्या सर्व्हरवर किंवा त्या साईटवर चालली. आतागत म्हणजे फक्त 1-2 वेळेस बग्स आले म्हणून साईट थोडी जाम चालली, अदरवाईज ज्यावेळेसपासून रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत त्यावेळेसपासून हे कुठल्याच प्रकारे म्हणजे 23 तारखेला संध्याकाळी 6 वाजल्यापासून आत्तागत की कुठल्या साईटला इश्यू आला नाही, त्याच्यामुळं विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन चांगल्या आणि त्यांच्या मनाप्रमाणे झालेले आहेत की प्रॉपर डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड वगैरे सगळे झालेले आहेत. तरी विद्यार्थ्यांना पालकाला हेच सांगायचं आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन राहिलेले आहेत अशा विद्यार्थ्यांनी 30 तारखेच्या आत आपलं रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. 30 तारखेच्या म्हणजे काय तुम्ही 30 तारखेलाच करणार का, तर तसं न करता तुम्ही एक दिवस अगोदर करा, कारण की शेवटच्या दिवशी जर साईटवरती लोड आला तर परत साईट जाम चालते कधी कधी.
हॅक होते, परत साईट ओपन होत नाही. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी, पालक मित्रांनी आज 28 तारीख आहे, उद्या 29 तारीख आहे, तर ह्या 2 दिवसात आपले फॉर्म भरून डॉक्युमेंट सबमिट करणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पेमेंट डॉक्युमेंट अपलोड करतो त्यावेळेस त्याची काही जी काही ऍप्लिकेशन प्रिंट आहे ते ऍप्लिकेशन प्रिंट आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे, त्याची पेमेंट स्लिपची PDF आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे. आता यामध्ये काय झालेलं आहे की ज्यावेळेस फॉर्म भरणं चालू झालेलं आहे की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना पालकाला एक प्रश्न पडला, सर आम्ही ज्यावेळेस एज्युकेशन डिटेल टाकतो तर आम्ही ज्यावेळेस तालुक्याचं नाव टाकतो तर तालुक्याचं इनिशियलच येतं. तर विद्यार्थी पालक मित्र याच्यामध्ये काही घाबरू नका, हा टेक्निकल एरर आहे, हा तुम्हाला एकट्याला नसून हा सर्व मुलांना तो प्रॉब्लेम आलेला आहे. त्याच्याबद्दल काही कुठल्याही गोष्टीत घाबरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत 23 तारखेपासून ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या रजिस्टर्ड मेलवर किंवा मोबाईलवरती एक मेसेज आलेला आहे की री अपलोड डॉक्युमेंट्स. तर ही गोष्ट घाबरण्याची नाहीये. री अपलोड डॉक्युमेंट्स म्हणजे काय, कुठल्या डॉक्युमेंट्समध्ये कुठं ब्लर आलेलं असेल, क्लिअर नसतील, म्हणजे कुठल्या जागेवर कुठला दुसरा डॉक्युमेंट गेला असेल, तर अशा वेळेस विद्यार्थ्यांनी न घाबरता आपले जे काही काउन्सिलर असेल किंवा जिथे कोणी आपण फॉर्म भरलेला असेल अशा ठिकाणी जाणे, ते डॉक्युमेंट प्रॉपरली स्कॅन करून क्लिअर करून त्याच्यामध्ये अपलोड करणे हे महत्वाचं आहे. त्याच्यामुळे कुठल्या प्रकारे घाबरण्याचं कारण नाही की बाबा पालक आणि विद्यार्थी म्हणतात की आमचा फॉर्म रिजेक्ट होईल का, तर बिलकुल नाही. ते फॉर्म जे काही डॉक्युमेंट असेल ते कधी कदाचित ब्लर आलेलं असेल किंवा क्लिअर नसेल किंवा मग तुमचं टीसीच्या जागेवर डोमेसाईल गेले असेल, डोमेसाईलच्या जागेवर कास्ट गेलेलं असेल, कास्टच्या जागेवर तुमचं 10वी 12वीचा मार्कशीट असं काही अपलोड झालेलं असेल तर घाबरण्याचं कारण नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मेडिकल सर्टिफिकेट घेता, आपल्या ग्रुपवरती मेडिकल फॉर्मॅट सर्टिफिकेटचा आपण फॉर्मॅट टाकलेला आहे, त्यावेळेस तुम्ही टाईप करता त्यावेळेस अनेक्सर एच हा शब्दाचा उल्लेख असणं गरजेचं आहे, कारण की अनेक्सर एचच्या अंतर्गतच ह्या सर्व मेडिकल सर्टिफिकेटला लागतात. याच्यामध्ये होमिओपॅथिकच्या विद्यार्थ्यांना ज्यांना जायचं आहे तर त्याचं जे सर्टिफिकेट आहे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट त्याचा फॉर्मॅट वेगळा आहे. तो विद्यार्थ्यांनी पालकांनी जी काही सीईटी सेलचं बुकलेट आहे त्याच्यामध्ये प्रॉपरली मेन्शन केलेला आहे, तो डाउनलोड करून त्याच्यावरती तुम्ही MBBS डॉक्टरचे साईन आणि सिग्नेचर करून घेऊ शकता. तर आता ह्या दोन पॉईंटमध्ये आपण कुठल्या विषयावर चर्चा केली तर 15% काउन्सिलिंगची जी काही तारीख वाढलेली आहे त्याचा रिझल्ट डेटचं जे काय आपण त्याच्याबद्दल बोललेलो आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या आपण याच्या रजिस्ट्रेशन बद्दल बोललेलो आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे 30 तारखेला जर महाराष्ट्र सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन संपलं तर 2 तारखेला तुमची मेरिट लिस्ट, ज्याला SML म्हणतो आपण, स्टेट मेरिट लिस्ट जी आहे ती स्टेट मेरिट लिस्ट येणार आणि तुमचं चॉईस फिलिंग जे आहे हे 3, 4, 5 ह्या 3 दिवसाच्या याच्या शेड्यूल प्रमाणे दिलेलं जाईल. आणि अशाच पद्धतीने जर साईट चालली तर खूप लवकर आणि विद्यार्थ्यांचे सगळे फॉर्म आणि चॉईस फिलिंग भरले जातील. जे विद्यार्थी आमच्याकडे पेड काउन्सिलिंगला आहे त्यांना 31 तारखेला एक ग्रुपवर कॉलेजची लिस्ट दिली जाईल. त्या लिस्ट प्रमाणे विद्यार्थ्यांनी त्यांची त्यांची प्रेफर लिस्ट त्यांच्या काही आहे त्या पद्धतीने काढणं आहे. बाकी ज्यावेळेस आमच्याकडे चॉईस फिलिंगला येताल त्यावेळेस आम्ही आपल्या रँकनुसार आम्ही तुम्हाला कॉलेज ते सिक्वेन्स देऊ. तसंच आता दुसऱ्या विषयाकडे बोलायचं झालं तर उत्तर प्रदेश या राज्याने जी काही रजिस्ट्रेशनची त्यांची तारीख होती आज संध्याकाळी 5 वाजता संपलेली आहे. म्हणजे 28 तारखेला 5 वाजेपर्यंत त्यांचं रजिस्ट्रेशन आणि पेमेंट फॅसिलिटी होती ती संपलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी आत्ता जस्ट एक अर्ध्या घंट्यापूर्वी म्हणजे जवळपास 8 वाजता एक त्यांनी नोटीस जाहीर केलेली आहे. त्याच्यामध्ये शेड्यूल आलेला आहे की तुम्ही चॉईस फिलिंग कधीपासून कधीपर्यंत करू शकता. तर 30 तारखेला यांची जी काही युपीच्या ज्या विद्यार्थ्यांनी मेरिट जे काही हे केलेलं आहे, फॉर्म भरलेला आहे, त्याची एक मेरिट लिस्ट लागते. या मेरिट लिस्टमध्ये जी काही स्कोर आहे त्याप्रमाणे त्यांची रँक वगैरे येते. आता <clears throat> याची जी चॉईस फिलिंग आहे 31 तारीख ते म्हणजे 31 जुलै ते 4 ऑगस्टच्या दरम्यान यांची चॉईस फिलिंग आहे. तर चॉईस फिलिंग कशी करायची, तर आजच आपल्या ग्रुपवरती जे काही अपडेट फी स्ट्रक्चर आहे आपण टाकलेलं आहे. विद्यार्थ्यांनी पालकांनी सर्वात महत्वाचं म्हणजे आपला नंबर लागतोय, मग आपण तिथं जायचं हे करायचं, तर याला कोणती गोष्ट कन्सिडर करा. जे काही फी स्ट्रक्चर दिलेलं आहे हे फी स्ट्रक्चर तुम्ही अगोदर पाहून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त काय खर्च लागतील काय नाही हे तुमच्या काउन्सिलरला विचारा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण 4.5 वर्षाचा एक ताळेबंद अंदाज येऊन जातो की आपल्याला एवढे एवढे पैसे द्यावे लागतात, एवढे एवढे पैसे जाणार आहेत, त्याच्यामध्ये काही हिडन चार्जेस असतात का, कुठलं कॉलेज जास्त पैसे घेतं त्याच्या व्यतिरिक्त, याबद्दल तुमचा काउन्सिलर तुम्हाला व्यवस्थित सांगू शकेल. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी ज्यावेळेस काही चॉईस फिलिंग करायची आहे तर कॉलेजची फीस बघून करणं गरजेचं आहे. तर चॉईस फिलिंगचे शेड्यूल कसं आहे, 31 जुलै ते 4 ऑगस्ट पर्यंत चॉईस फिलिंग आहे. तर ह्याची जी काही अलॉटमेंट रिझल्टचं डिक्लेरेशन असेल हे 5 ऑगस्टला डिक्लेअर होणार, ते रिझल्ट डिक्लेअर होणार. तर रिझल्ट डिक्लेअर झाल्याच्या नंतर हा रिझल्ट कसा पाहायचा असतो, तर ह्याची काय आपल्या महाराष्ट्रासारखी एक सिलेक्शन लिस्ट येते का, तर नाही. त्यांचं फक्त रिझल्ट डिक्लेअर झाला म्हणून ज्यावेळेस नोटीस येते त्यावेळेस विद्यार्थ्यांनी काय असतं, आपल्या लॉग इनला जायचं आणि आपला रिझल्ट चेक करायचा. If you are selected then you will get the your allotment letter on your personal ID. त्याच्यानंतर तुम्हाला 5 तारखेला रिझल्ट आल्याच्या नंतर 6, 7, 8, 9 म्हणजे 6 ते 9 या तारखेमध्ये तुम्हाला तिथं जाऊन फीस पे करणं, नोडल सेंटर तुम्हाला जे काही तुमच्या अलॉटमेंट लेटरवर आले त्या कॉलेजचे जे काही तुम्हाला सिलेक्ट झाले त्या कॉलेजचे जी काही फीस असेल त्या फीसचा डीडी काढून जे आहे त्यांच्या युनिव्हर्सिटीच्या नावे काढून तुम्हाला तिथं तुमचं जे कॉलेजच्या जवळ नोडल सेंटर आहे तिथं तुमचे डॉक्युमेंट्स आणि तो डीडी तिथं सबमिट करणं गरजेचं आहे. त्यानंतर म्हणजे 6 ते 9, 10 तारखेला सुट्टी असल्यामुळे कुठलीही प्रोसेस होणार नाही. त्यानंतर तुम्हाला 11 ते 14 या तारखेमध्ये तिथं जाऊन तुम्हाला ऍडमिशन घेणं गरजेचं आहे. उत्तर प्रदेश राज्यामध्ये जर तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागला आणि तुम्हाला पुढच्या राऊंडला जायचं असेल तर तुम्हाला पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट आहे. ज्यांना फ्री एक्झिट घ्यायची नाही बट तुम्हाला तिथं जाऊन रिपोर्टिंग करायचं आणि सेकंड राऊंडला जायचं, तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं, तो डीडी डॉक्युमेंट्स जे काय आहे त्यांची जी काही प्रोसेस आहे नोडल सेंटरला करणे, तिथून जाऊन कॉलेजला रिपोर्टिंग करून त्यांना सांगणे की आम्हाला सेकंड राऊंडला जायचं आहे, तर ते तुमचं ऍडमिशन फायनल करत नाहीत. बट तुम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज नाहीच लागलं, आणि थर्ड राऊंडला नाही लागलं तर तुमचं जे काही फर्स्ट राऊंडचं तुम्ही जे काही कॉलेज घेतलेलं असतं ते कॉलेज तुम्हाला फिक्स राहतं. ही प्रोसेस प्रत्येक राज्यामध्ये ऑल इंडियाच्या प्रोसेसमध्ये असू देत, हे सगळ्यांना लागू होते. पण त्याच्यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे तर रिपोर्टिंग करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्ही त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करणं खूप गरजेचं आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, हे झालं उत्तर प्रदेशच्या शेड्यूलबद्दल. ज्यांनी कुणी उत्तर प्रदेशसाठी तयारी केलेली आहे, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांनी कॉलेजची फीस बघून प्रेफरन्सेस आपले सेट करून ठेवावेत आणि ज्यावेळेस चॉईस फिलिंग चालू होणार आहे 31 तारखेपासून, त्यावेळेस विद्यार्थ्यांनी प्रॉपरली आपले सिक्वेन्स <clears throat> जो काही जाणकार काउन्सिलर वगैरे असेल अशांकडून करावा. नाही तर बरेचसे पालक काय सांगतात, माझा फलाना अमका डिमका इथं आहे, माझा मित्राचा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, मग हे घ्या ते घ्या. असं करू नका. कॉलेजच्या रँकनुसार तिथले जे काही मुलं शिकतात त्यांच्याकडनं बघा किंवा जो काही अनुभवी काउन्सिलर असतील अशांकडनं करा. बाकी पालक त्यांच्या त्यांच्या सोयीनुसार प्रत्येक आपल्या आपल्या गोष्टीला सांगतात, त्यानुसार कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. तर आजच्या विषयात, आजच्या व्हिडिओमध्ये मी अशी अपेक्षा करतो की जे काही तुम्हाला 3 पॉईंटवर बोललेलं आहे तर हे तुम्हाला नक्कीच माहितीपूर्ण वाटले असतील. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि ज्यांना कोणाला अधिकची माहिती असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर दिलेले आहेत, व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्याच्यात तुम्ही जॉईन करू शकता. आमची मेडिकल आणि इंजिनिअरिंग काउन्सिलिंगची जी काही पेड काउन्सिलिंग आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन ह्याचे पूर्ण स्लॉट बुक झालेले आहेत. कुणाला माहिती हवी असेल तर त्यांनी नंबरवर फोन करावा. तुर्तास मी आजच्या व्हिडिओला आपली रजा घेतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाबद्दल. तर तुर्तास नमस्कार.